नमस्कार, मी दीपाली पुन्हा एकदा आपणा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण अंगारकी संकष्टी चतुर्थीविषयी माहिती पाहणार आहोत. म्हणजेच पंचवीस जूनला अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. जाणून घेऊया शुभ मुहूर्त, पूजेची वेळ आणि तुमच्या शहरातील चंद्रोदयाची वेळ. आषाढ महिन्यातील पहिली संकष्ट चतुर्थी कधी आहे, शुभ मुहूर्त, चंद्रोदयाची वेळ आणि पूजाविधी याविषयी जाणून घेऊया. गणपती बाप्पाला आराध्य दैवत मानले जाते. तयात प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थ तिथीला गणपती बाप्पाची विशेष पूजा केली जाते. यावेळी सर्व समस्यापासून मुक्ती मिळावी यासाठी उपवास करून गणेशाची विधिवत पूजा केली जाते. त्यात कृष्ण पक्षातील चतुर्थ तिथीला कृष्ण पिंगल संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. विशेष म्हणजे जून महिन्यात संकष्टी चतुर्थी मंगळवारी आल्याने ही संकष्टी चतुर्थी अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणूनही साजरी होणार आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी ही विशेष पुण्यप्रद मानली जाते. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याचीही परंपरा आहे. चंद्राची पूजा केल्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानले जाते. आषाढ महिन्यातील पहिली संकष्टी चतुर्थी कधी आहे, शुभ मुहूर्त, चंद्रोदयाची वेळ आणि पूजाविधी याविषयी थोडीफार माहिती आपण जाणून घेऊया आता. कधी आहे कृष्ण पिंगल अंगारकी संकष्टी चतुर्थी दोन हजार चोवीस? हिंदू दिनदर्शिकेनुसार कृष्ण पक्षातील अंगारकी संकष्टी चतुर्थी पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी येत आहे. या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी पंचवीस जून रोजी पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल आणि रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी समाप्ती होईल.
गणपती बाप्पाच्या पूजेची शुभ वेळ. या दिवशी गणपती बाप्पाच्या पूजेची शुभ वेळ पहाटे पाच वाजून तेवीस मिनटं ते सात वाजून दहा मिनटं अशी असेल. सायंकाळच्या पूजेची वेळ पाच वाजून छत्तीस मिनटं ते आठ वाजून छत्तीस मिनटं अशी असेल. म्हणजेच या वेळेमध्ये कधीही तुम्ही गणपती बाप्पाची मनापासून पूजा करू शकता. चंद्रोदयाची वेळ दृक पंचांगानुसार पंचवीस जून रोजी रात्री दहा वाजून सत्तावीस मिनिटांनी चंद्रोदय होईल. यात मुंबई, ठाण्यात रात्री दहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी चंद्रोदयाची वेळ आहे. रत्नागिरी, पुणे रात्री दहा वाजून तेवीस मिनिटाची, कोल्हापुरात रात्री दहा वाजून एकोणीस मिनटं, मालवणमध्ये रात्री दहा वाजून एकवीस मिनटं अशी वेगवेगळ्या ठिकाणची वेळ आहे. अशा प्रकारे वेगवेगळ्या शहरामध्ये चंद्रोदयाच्या वेळेत थोडाफार फरक आहे. चंद्रदर्शन आणि पूजा केल्यानंतरच हे व्रत पूर्ण मानले जाते. समजली का तुम्हाला ही माहिती? तर आज मी थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा भेटूया. Bye bye.